पोहोचली. रात्रभर एका हॉटेलमध्ये होती 5 स्टार.
अगदी, आणि एक महत्वाची बातमी यावेळेस समोर येते, ड्रग्स connection संदर्भातली 3 अधिकाऱ्यांकडून दीपिकाची चौकशी सुरू आहे आणि Deepika Padukone काही क्षणापूर्वीच या एनसीबीच्या ऑफिसमध्ये पोहोचलेली आहे. समीर वानखडे हे देखील यावेळेस दीपिकाची चौकशी करतायत. संपूर्ण प्रकरणामध्ये समीर वानखडे यांची भूमिका देखील अति वरिष्ठ अधिकारी म्हणून आपण पाहिलेली आहे आणि तेच आता दीपिकाची चौकशी करतायत. एक महिला अधिकारी देखील त्यांच्यासोबत आहे.
तर एकूण 3 अधिकारी सध्या दीपिकावरती प्रश्नांचा भडीमार करतात. आता जी सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, समीर वानखडे हे अतिशय सक्षम असे अधिकारी आहेत आणि अर्थात या सगळ्या ड्रग्सची पाळंमुळं खोदून काढण्यात त्यांचा खूप मोठा हात आहे. एका वरिष्ठ महिलेचा देखील या 3 जणांमध्ये समावेश. 3 अधिकाऱ्यांकडनं दीपिकाची सुरू चौकशी. आताची सगळ्यात मोठी बातमी.
अगदी, आणि वैभव इथे म्हणू शकतो आपण नक्कीच, कारण इतका प्लॅन मीडियाचा ससेमिरा चुकवण्याचा प्रयत्न, कायदे तज्ज्ञांची घेतलेली मदत जरी असली तरी आता मात्र समीर वानखडे यांचा खरं तर प्रश्नांचा सामना यावेळेस करावा लागणार आहे.
आणि आताची मोठी बातमी आपण बघतोय थेट दृश्यात Sara Ali Khan देखील आता निघालेली आहे. आताची मोठी बातमी.
यावेळेस.